हॅलो, नमस्कार सगळ्या ताईंचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हा व्हिडिओ आजचा भाऊबीजचा येतोय. तर आता सकाळी माझं घरातलं आवरल्यानंतर आता आहे ना सईला पण मस्त रेडी केलं. तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला भाऊबीजच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता आई ताई आहे ना मिस्टरांना आणि ब भाऊ आहे तर त्यांना ओवाळत आहे. तर ते मोठ माझे मोठे भाई आहे आणि हे माझे दोन पुतणे ते पण आले होते. सईने त्यांना पण ओवाळलं. तर आता इकडे ना ताईंनी भाऊ सईच्या पप्पांनाही ओवाळलं, भाऊंनाही ओवाळलं. आणि आता जे छोटे माझे पुतणे आहे श शंभो आणि देवांश दोघांनाही ओवाळून घेतलं. आणि आपली सई पण मस्त ओवाळणार आहे. तर पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर खूप छान व्हिडिओ झालेला आहे आजचा. आपली छोटी सई कशी ओवाळते आणि गिफ्ट काय भेटतात तर सगळं आजच्या व्हिडिओमध्ये बघायलाच भेटेल. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि कालच्याही व्हिडिओला खूप साऱ्या ताईंनी कम प्रेम दिलं, तर ख खरंच खूप खूप धन्यवाद. आणि हे बघा आता आपली सई मस्त तिच्या छोट्या दोन भावांना ओवाळते. तर पहिले ओवाळून घेते. <laughs> तिची ओ ओवाळण्याची स्टाईल थोडीशी वेगळी आहे. पहिले ओवाळते, त्यानंतर गंध लावते. आणि हे बघा तर व्यवस्थित गंध लावला, त्यानंतर तांदूळही चिटकवले असे आणि थोडेसे टाकले. नंतर नागलीचे पान असतात ते पण लावले. आणि मग इकडे आता याला पण लावून घेते तसंच पेढा खाऊ घातला. तर ते दोघेही सईचे पाया पडले. तर मस्त आम्हालाही खूप छान वाटत होतं. मस्त छोटे छोटे बहीण भाऊ त्यांचंही भाऊबीज सेलिब्रेशन करत होते. आशीर्वाद दे ना त्यांना. पुढं त्यांना म्हणा तुम्हाला.
या रे ताई.
विचार मी कोणा कोणाकडनं आणले.
चल ना.
आणि मी कसं धरू, थांब.
थांब थांब, ते राहू दे, येतच थांब. ये.
माझं वालंय बघ. तर आता मी ना रिलायन्स मॉलमध्ये आले होते इथे, तर मला काही वस्तू घ्यायच्या होत्या, भावांसाठी गिफ्ट घ्यायचं होतं, तर ते बघायला आली होती. भरपूर काही वस्तू बघितल्या आणि त्यानंतर म्हणजे मिठाई पण घ्यायची होती मला, नारळ करगुटे असतात त्याचाही मान असतो, तेही घ्यायचं होतं. आणि तेही ते कप सेट खूप छान होते आणि मस्त होते, तर मी ते बघत होती कप सेट. तर मी ना मग सगळ्यांसाठी कप सेटच घेतले, कोणते कोणते घेतले तुम्हाला पुढे दाखवतेच मी. तर म्हटले चला यूज होणारी वस्तू काहीतरी घेऊ, कप कसे सगळ्यांच्या घरात लागतात आणि काच काचेचे कप म्हण म्हटल्यावर ते फुटतात वगैरे त्यामुळे. आणि इकडे आता वहिनी पण आल्या होत्या मिस्टरांना ओवाळायला, तर वहिनींनी पण छान मस्त गिफ्ट आणलं होतं आणि मस्त मिठाई पण घेऊन आल्या होत्या. तर सईच्या पप्पांना वहिनींनीही ओवाळलं.
मी माझ्या भावाला गिफ्ट आणले शर्ट आणि
तुझ्या भावाला गिफ्ट आणलेले.
हे छोट शॉश आणि बेल्ट
मम्मी फोन आलाय बघ. बेल्ट एवढं मोठं गिफ्ट आणलंय का? आता सई आज कोणा कोणत्या बाळाका चालली तू?
आणि चड्डी चड्डी दोन दोन चड्ड्या, दोन दोन शर्ट आणि सॉस.
ऐक ना, को कोणत्या बाळाका चालली आहे?
मी पूजा मावशीच्या
पूजा मावशीच्या बाळाकडं?
आणि हे सॉस, हे सॉस, हे शर्ट, हे हे बेल्ट बनतो.
तुझ्या छोट्याचे? हा हा
मीठ आहे याच्यात,
दे हे हे दे.
याच्यात मीठ आहे, याच्यात नारळ आहे.
आपलं चला मी आता चालली आहे मावशीच्या घरी. तर पूजाचा फोन आलेला होता की सईला पाठवून दे, सईला मूड लावलंय पूजाने. सईचं छोट्या भावाला ओवायला चाललेली आहे आणि सई पण खूप खुश आहे ओवायला जायचंय म्हणून. चला आता आज सगळ्या ताईंची गडबड असेल भावांच्या घरी जाण्याची.
मला लावायचं मला.
चला.
आहे का विचार ना, आहे का म्हण.
आहे का म्हणा.
हाय का?
चला तर आता सई आली आहे. पहिले सईला घेऊन आले मी तिच्या छोट्या भावाकडंच. तर औक्षण करण्यासाठी मस्त गंध लावला, तांदूळ लावले, एकदम व्यवस्थित केलं. आणि मग तिला ती थोडी घाबरत होती पुढे जायला आणि तिला छोटं बाळ खूप आवडतात. आता लहान मुलं म्हटले की त्यांना छोटं बाळ खूप आवडतात. आणि मग सईला इतका आनंद झाला होता की मला आहे ना माझ्या छोट्या भावाला ओवाळायला भेटते, औक्षण करायला भेटते. पहिलेच मला सांगत होती की माझा आता दादा आला आहे, छोटा दादा, मी त्याला राखी बांधणार, मी त्याला ओवाळणार. आणि मग आम्ही आलो होतो आणि मस्त ना बाळासाठी गिफ्ट घेऊन आली. तर आता बाळ काय खात नाही, तर मग राहुल मामालाच तिने खाऊ घातला पेढा आणि मस्त मग नारळ करगुटा त्याच्याकडे दिला. जे जे तिने आणलं ते ते व्यवस्थित सगळं काही अशी देत होती.
दारू बाई,
बाळाची पण पहिलीच भाऊबीज होती आणि सईला पण आनंद झाला होता. आणि त्याला मधून म्हणजे थोडासा द पहिले झोपलेला होता तो, तर अधूनमधून त्याला आम्ही उठवायचो.
दारू बाई म्हणायची.
आणि मस्त उठायचा, बघायचा की त्याची दीदी आली असं. हे आवाज कमी करशील. घेतले होते मम्मीकडे. आताच सई ओवाळून आलेली आहे त्या तिच्या छोट्या भावाला. आता मी चालले आहे माझ्या भावांना ओवाळायला. माझ्या शेजारी काका राहतात ना, त्यांच्या घरी चालली आहे. चला तर आता मी सगळ्या भावांसाठी ना कपचे सेट आणलेले आहे. खूप छान आहे. प्रत्येकाची थोडी थोडी वेगवेगळी डिझाईन आहे बघा. खूप छान सेट आहे. म्हटलं चला घरामध्ये यूज होईल असं देऊ. आणि हे पण छान आहे. प्रत्येकाची डिझाईन छान मस्त वेगळी आहे. तर मामाच्या घरी, मावशींच्या घरी, सगळ्यांच्या घरी आणलेले आहे.
चला तर हे ना मम्मीच्या घराशेजारीच माझ्या काकांचं घर आहे, त्यांचे दोन मुलं, तर ऋषिकेश आणि यश माझे भाऊ, तर दोघांनीही ओवाळण्यासाठी आले होते. तर आता ना पहिले ना मोठा आहे हा ऋषिकेश, त्याला ओवाळून घेतलं. नंतर यश लहान आहे, त्यालाही नंतर ओवाळलं. तर तो शूट घेत होता आणि बोलता आमच्या बो बडबडही चालूच होती. तर पहिले ओवाळून घेतलं. तर मग एकाला मी कपाचा सेट दिला गिफ्ट म्हणून आणि एकाला बॉटल दिली. म्हटलं चला दोन्ही वस्तू यूज होतील, असं काहीतरी युजफुल दिलं की म्हणजे आठवणीतही राहतात ना. तर कपाचे सेट सगळ्यांनाच यूज होईल. आणि मोतीचूरचे लाडू आणले होते मी, कारण त्या दिवाळी म्हटलं की सगळंच गोड गोड असतं आणि दिवाळीच्या दिवशी आपण मिठाई आणत असतो. म्हटले सगळ्यांनाच मोतीचूरचे लाडू आवडतात. मग नारळ आणि करगुटा दिला. करगुटा म्हटले की त्यात इतका गुत्त होतो ना, तो निघतच नाही. तर तरीही माझ्याकडून काही झाले होते. आणि इकडे ना मग हा यश आहे, यालाही ओवाळून घेतलं. त्यानंतर सगळ्यांना गिफ्ट दिले. मग बऱ्याच वेळ इथं बसली. काकूंनी म्हणजे नानींनी मला चहा वगैरे केला होता, चहा वगैरे घेतला. फराळाचा खूप आग्रह होता, पण मी म्हणजे फराळाचं आता आपण कंटाळतोच, तेव्हा जेव्हा संपत संपत आलं का तेव्हा वाटतं की खावंसं, कारण करून करूनच आपण थकून जातो, त्यामुळे खाण्याची लवकर काही इच्छा राहत नाही. आणि आता दिवाळी, पाडवा, भाऊबीज म्हटली की खूप दो दोन तीन दिवस सगळ्याच त्यांची सगळ्यांचीच धावपळ असते, कारण लक्ष्मीपूजेच्या दिवशीही भरपूर काही कामं असतात, पाडव्याच्या दिवशीही आवरासावर असते, त्यानंतर भाऊ भाऊबीजच्या दिवशी घरातलं आवरायचं, माहेरी जायचं, सगळ्यांचीच असते. मग याला मी बॉटल दिली, म्हटले चल तुला जिमला जाण्यासाठी यूज होईल. त्यानंतर घरी आली, छान मस्त साडी घातली. तर ही पैठणी पप्पांनी घेतलेली दिवाळीसाठी आणि तर आपल्या स्टॉकमध्ये आहे. आणि हे बघा, तर आता छोटीशी रांगोळी काढते, पाट ठेवला होता, मस्त भाऊबीजचं नाव टाकलेले आहे. त्यानंतर माझ्या आत्यांची मुलगी पण आलेली होती आणि बहिणी पण होत्या. बहिणी म्हणजे दोघीच होत्या, एक तिच्या मावशीच्या घरी गेलेली होती आदल्याच दिवशी काकीन ती, तर आदल्याच दिवशी सौरभ भाऊ पण छान मस्त तयार होऊन आला. आणि आता आम्ही सगळ्या बहिणी सौरभ भाऊला ओवाळून घेतो. तर छान मस्त मी ही पैठणी घातलेली होती आणि मस्त हे आरीवर्क पण आहे ब्लाऊजला. तर तुम्हाला मी जवळून आता थोडंसं निवांत सगळे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केल्यानंतर तुम्हाला सगळ्या साड्या दाखवणारच आहे. बऱ्याच ताईंच्या कमेंट होत्या साड्या कुठून घेतल्या, तर साड्या आपल्या कलेक्शनमधल्याच आहे. आणि हे बघा आरीवर्कचं ब्लाऊज आहे, खूप छान वाटत होते आणि हा कलर मी पण वापरलेला नव्हता. आणि मग आता सौरभ भाऊचं औक्षण करते.
काहीच काय
झालं. उय्या धर साई मामाला वळ ना.
हो. ते चल.
माय साई पाय आता कशी ववळी.
चल इकडे चल. घे का चल.
साई बाळाला ववळलं तसं.
कुंकू लावेल कसं हे हे करेल.
अगं कुंकू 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 कुंकू.
असं नाही
हळूहळू.
थांब ना, तिची स्टाईल वेगळी थोडी.
लावते डोक्याला असं मस्त. हा का?
वेगळी आहे का?
हं.
बस बस. बसला का? तांदूळ. नाही, साखर नको, साखर नको.
ए साखर नको, साखर नको, पान
तांदूळ घे. हा, तांदूळ लाव.
ती चिटकवील बघा.
ते टाकला नाही ना?
पान
जाऊ दे, जाऊ दे, बस बस.
ए पान पान से जाऊ दे, पान लाव.
पाणी लाव चल. काय का?
ते पाय.
हो बाप. जळल. ओ बाप. ओ बाप.
हा पैसा राहिला भाऊ.
ओ बाप, पैसा पण राहील. ओ. आणि आता
हो बाबू चांद सोनं
ते पण बाकी आहे का?
धर.
मला
सोन्याची अंगठी मामाला,
ए तो दिवा पुढं घे काय, पुढं घे.
हा असं झालं.
सोन्याची अंगठी मामाला दिली का?
पॅक धर पॅक.
प्या का? ओ बापरे.
मामाला दिलं भाचीनी सोनं.
राखी कुठे बाई?
राखी रक्षाबंधन नाही ते.
नारळ दे ते, नारळ दे.
नारळ देते, नारळ आहे.
नारळ द्यायचा बाई, नारळ.
ही कुरकुट राखी.
नारळ.
ती राखी का?
सोने दिलं ना, सोन्यासारखंच.
अय इधर ये दे सई.
ए, आता काय करते पाहू का?
हा.
काय करायचं त्याचं?
कमराला बांधायचं ना.
चला छान मस्त रेडी झाले मी. सौरभ भाऊने घेतलेली साडी आहे, नाही ही पप्पांनी घेतलेली साडी आहे. तर ही पप्पांनी घेतलेली साडी दिवाळीला. सौरभ भाऊने ड्रेस घेतलेला आहे, तुम्हाला दाखवेल पुढे. आणि छान मस्त रेडी झाले. आता सौरभ भाऊला ओवाळलं, आता आम्ही चाललोय मामाच्या घरी. चला. तर आता आम्ही ना मामाच्या घरी आलोय. तर मावशी पण आली होती लोणारवाडीची, अमृता आणि मावशी. तर आता लहानी मावशी ना दुपारीच आहे ना मामाला ओवाळून गेली. तर ती काही थांबली नाही, ती नंतर येणार आहे दोन तीन दिवसानंतर. जेव्हा येईल तेव्हा तुमच्यासोबत शेअरच करेल व्हिडिओ. आणि सुवर्ण मावशीला पण येता नाही आलं, कारण पूजा घरी आहे ना, छोटं बाळ आहे म्हणून मग पूजा ते पण नाही. यावर्षी थोडेसे कमी मेंबर दिसतील तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि तर आत्याची मुलगी आली होती, त्यामुळे आम्ही पण थोडं उशिरा चालू इकडे मामाच्या घरी. तर आता मामा पण तयार होऊन आला. तर मामालाही मम्मीने पहिले बाबांना ओवाळलं, त्यानंतर मामाला ओवाळलं. इकडे लोणारवाडीची मावशी राहुलला फोन करत होती की तू इकडे ये असं, तुलाही ओवाळून घेईल असं अमृता आणि बाई दिदी. तर आणि इकडे आता मम्मीने ना पहिले मामाला ओवाळून घेतलं, त्यानंतर मावशीनेही ओवाळून घेतलं. आणि मामी माहेरी गेलेल्या होत्या, तर आम्हालाही शिवला ओवाळायचं होतं. म्हणजे माहेरी गेल्या परत त्या लवकर आल्या होत्या, त्यानंतर त्या पण नंतर जाणार होत्या, तर त्या ओवाळणीसाठीच गेल्या. त्यानंतर शिव आला, मग आम्हीही शिवला ओवाळून घेतलं. इकडे मम्मीच्या आणि मामाच्या मस्त गप्पा चालू आहे ओवाळता ओवाळता.
खाय खाय तू. मामासाठी स्पेशल आहे.
स्पेशल गणेशवाल्याचे पेढे.
हा.
मामाची ऑलरेडी तब्येत जास्त झाली, पेढे नका खाऊ घालू, होईल बारीक मामा.
आकाची साडी लयच आपण सुपन लय भारी दिसते आहे ना.
हम्म. घेतली कोणी? पोराने घेतली. हा.
तुला काय?
अन्याय, ये बहुत बड़ा अन्याय.
अरे तुला पेढे आवडत आहे?
एक को काजू कतली, एक को पेड़ा.
आवडत नाही ना, तू पेढा खात नाही ना.
यार ऐसा नहीं रहता ना यार.
फोटो काढ ना. तुला कधी काय पेढे?
आमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या गप्पा, हसी मजा, खूप सारे एकत्र आले की आम्ही खूप मजा करतो. आणि त्यानंतर सगळ्यांच्या गप्पा चालू झाल्या आणि नंतर फोटोशूट. काही असो, आपण सगळे एकत्र आलो की फोटोशूट तर होणारच ना. शिव आला. ए आमचा भाऊ आला बघ आता.
आता शिवला पण.
हा ए शिव, तुला ओवाळायचं होतं.
पिल्लू आला.
आणि शिव इकडे ना. शिवचा ड्रेस तर लय छान आहे रे.
ए, इकडे रे.
आणि तुला रंग आवडला मला.
कुठे गेला?
इकडे गेलतो बाई, कुठे गेलतो बाई?
दात दाखव. गॅप फाटला का? मोठा छोटा.
बाब्या ताईला सोडून गेली का तू? सगळे ते पैसे फाटले बरं.
आल्याच
कशी काय बाया, सासू सुनांचं.
सेम सेम आहे काय आज?
सेम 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 सेम.
कोणाचं?
कुठून आहे? मामाला वाहून आल्या.
मामी तुम्ही खरं.
मी साडी घेतलेली आहे, दिवाळीला घेतली होती प्रियंकाच्या पप्पांनी, पण काही घालायला नाही भेटली कारण तिचं ब्लाऊज आत्ताशी रेडी होऊन आलेलं आहे. एक दिवस मला लेट भेटलाय, त्याच्यामुळं मी ही घातलेली आहे. ही साडी तुम्ही माझ्या अंगावर कायम बघताच, पण मला ही घालायची होती, पण मला नाही भेटलं ब्लाऊज, मी नाही घालू शकले. आता बघू कधी योग येता, उद्या घालायची म्हणताय, पण बघू आता. उद्या तर खूप काम आहे, त्याच्यामुळं घालणं होतं का नाही. पण खूप सुंदर आहे ब्लाऊज, खूप सुंदर आहे साडीवरचं. साडी पैठणी आहे,
मध्ये द्या. बघू मावशी, किती सुंदर ब्लाऊज आहे. ब्लाऊजच इतकं सुंदर आहे तर मावशीची पैठणी अजूनच सुंदर असेल, खूप सुंदर असेल ना मम्मी?
छान आहे ना ग?
एकदम छान आहे. प्रियंका
मोर आहे का काय हो?
खेळ मांडला.
कलेक्शन मध्ये आहे, विकायला आणलेली आहे. कोणाला पाहिजे असेल तर ऑर्डर करू शकता, ती तुमच्यासाठी पण आणाल. त्या खूप महाग आहे ना, कोणी घेणार नाही म्हणून ती फक्त.
ते पूर्ण आरीवर्क आहे ना ग.
हा, खूप छान आहे, कलर पण छान आहे.
खूप सुंदर आहे. म्हणजे ते पॅटर्न मी काही आणलेलंच नव्हतं विकायला, मी ते म्हणजे
नाही, मी ऑर्डर दिली.
मला पण
मी ऑर्डर दिली.
बर का प्रियंका, कलर कलर पण खूप छान आहे.
शांतताई, तुम्ही माझे कलर नाही घ्यायचे तर मला मी चॉईस केलं का तुम्ही तेच कलर घेताय?
ऐक ना प्रियंका, मला पण आहे ना अशी साडी, पण मला आहे ना बॉटल ग्रीन कलर पाहिजे त्याची.
ए, मी कलर तो सांगितलंय.
माझ्या अंगावरती आहे तो.
हो, असा पाहिजे.
नाही, मला म्हणताय तुला हा कलर शोभणार नाही, तो कलर आम्हाला देऊन टाक, पण मी आता तो कलर वापरेल नाही.
आणि ही साडी ना माझ्या दाजींनी खास माझ्या बहिणीला दिवाळीसाठी घेतली आहे, पण तिला ती घालायला भेटली नाही.
त्यांनी
ते विचारित होते मग व्हिडिओ कॉल मधून का तू ही साडी का घातली नाही. मग आता ब्लाऊज आणला, ही ती उद्या घालत.
उद्या घालू असं म्हणताय, उद्या घालू, मग तुम्हाला पण दाखवाल.
हा.
आणि साड्यांमध्ये मी हे पॅटर्न काही आणलेलं नव्हतं, कारण ह्या म्हणजे
छान आहे, छान आहे, मस्त.
प्राइस मम्मीच्या साडीची जास्त आहे.
प्राइस खूप महाग होती, पाच हजाराच्या पुढचीच प्राइस होती, त्याच्यामुळं मी नाही आणलं. पण पुढच्या दिवाळीला नक्की भरपूर ताईंसाठी मी सगळे पॅटर्न आणणार आहे.
आराम चालू आहे.
आवडली ना साडी?
साडी सगळ्यांना आवडली आहे. सगळे म्हणताय का साडी खूप सुंदर दिसते.
खूप आवडली मला.
दीदीला म्हटले तू घालायला नाही माझी साडी, पण ती म्हणते ब्लाऊज नाही येणार.
कलर खूप सुंदर घ्यायचा आहे मला.
का ग बाई चिंतामणी, वाईन कलर पण छान चिंतामणी.
हा? हा, तोच कलर घ्यायचा आहे. माझी लग्नाची पैठणी होती त्या कलरची, ती लई छान दिसायची, पण आता ती सगळी इरली. सहा हजाराची पैठणी.
मामीला माझी साडीचा कलर बघून तिच्या लग्नाची आठवण झाली अर्चनाला.
हा.
माझ्या लग्नाची पैठणी अशीच होती म्हणून मला म्हणते परत मला आणा. म्हटले बघू मिळाली तर नक्कीच आणा.
मला तोच कलर हा घ्यायचा आहे.
मी सहा हजार रुपये नाही देणार बरं का एवढे.
माझा भाऊ म्हणतोय सहा हजार देणार नाही, मी सहा हजाराची पैठणी माझ्यातर्फे पण घेऊ शकते.
तुम्हाला फिक्स पुढच्या दिवाळीला सहा हजारची पैठणी.
टाळ्या टाळ्या टाळ्या. मोठी अक्का सहा हजाराची पैठणी घेणार दिवाळीला.
अरे वा, व्हिडिओ मध्ये टाळ्या
टाळ्या टाळ्या टाळ्या.
मिस्टर मिस्टर खुश खुश झाले, कारण त्यांना माहिती आहे दिवाळी, हा दिवाळीचे पैसे वाचले.
वाजवा. त्यांचे सहा हजार वाचले, दिवाळीचे सहा हजार वाचले.
हा?
चला ताई मावशी काय आली नव्हती, सुवर्णा मावशी, कारण पूजा तिकडे म्हणून. आणि जया मावशी येऊन गेली दुपारी ना, तिचे फोन आले होते, पण मग घरी पण आत्याची मुलगी आली होती म्हणून आम्ही काही आलो नाही.
दुपारी आल्या होत्या.
आता आमचे जेवण झाले, बसलोय. तर चला इथंच आजच्या व्हिडिओची एंड करते.
प्रियंकाची पण पैठणी पण सुंदर आहे.
भारी दिसते ना मम्मी, भारीच आहे. चला तर चला सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.
आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ मामाच्या घरी बोल ना, मामाच्या घरी व्हिडिओ आहे आजचा. आज मामाच्या घरी व्हिडिओचं एंड होतंय असं, म्हणजे एंड करते मी असं, मुक्कामी असं सांग.
भाऊबीज. हा,
मामाच्या घरी
मामाच्या घरी मुक्कामी आहे.
मामाचं चाललाय आराम.
एक रात्र मामाच्या घरी राहावं लागतं. हा?
कुठं निघाल्या?
झोपा.
माहेरी थांबायचं राहतं एक दिवस.
सांगा ते बाई पिशवी घेऊन लगे निघाली. मी पाय बरं राहिले.
काय रे?
माझ्या आलं तर यायचं इथं, नाही आलं तर नाही यायचं.
ये बाबू.
शोची इच्छा आहे तू आली तर इथं झोप म्हणे, नाही तर आली कशाला.
मग थांब आता.
अय अरुणा तुला म्हणा माहेर आला का दिवाळीला राहायला लागतं असं म्हण. अंशु.